नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही एक दिवसाची पिल्लं घेऊन निघालोय. 200 पिल्लं आहेत. ती सातारा जिल्ह्यामध्ये पळशी या ठिकाणी, जिल्हा सातारा, तालुका खंडाळा आणि गावाचं नाव आहे पळशी. ह्या ठिकाणी आम्ही 201 दिवसाची पिल्लं घेऊन चाललोय. तर कमी क्वांटिटी असते तेव्हा आम्ही पिल्लं फार्मवर नेऊन पोच करत नाही. का कमी क्वांटिटी असली का शेतकरीच आपल्याकडे इथं फार्मवर येऊन पिल्लं घेऊन जातात. पण आज कमी क्वांटिटी असली तरी आम्ही पिल्लं घेऊन चाललोय. त्याचं कारण म्हणजे ज्यांना पिल्लं घ्यायचे आहेत त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केलेली की बाबा येण्या जाण्याचा जो काही खर्च असेल तो आम्ही देतो, ती 200 पिल्लं तुम्ही आमच्या इथे पोच करा. आणि त्याचं कारण हे असं आहे की त्यांच्या फार्मची आम्हाला पाहणी करता येते, काय नियोजन चुकलं असेल तेही सांगता येते. ह्या गोष्टीसाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो, येण्या जाण्याचा खर्च दिला आणि कमी क्वांटिटी जरी असली तरी आम्ही त्यांच्या फार्मवर जाऊन पिल्ले पोच करत असतो. तर आज आम्ही 200 पिल्लं घेऊन निघालोय सातारा जिल्ह्यामध्ये. आता पिल्लं भरणार आहे, पिल्लं भरली का निघणार आहे. आता दिवस आहे तसं म्हटलं तरी आम्ही नेहमी पिल्लं पोच करतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले की रात्रीचा प्रवास असतो, पण आज एक दिवसाची पिल्लं आहेत तरी सुद्धा आम्ही दिवसाचे घेऊन चाललोय. त्याचं कारण म्हणजे हा हिवाळा आहे आणि थंडीचं वातावरण आहे, हवा जी असते ती थंड हवा असते, त्यामुळं दिवसाचा प्रवास करायला काही प्रॉब्लेम नाही. पाठीमागे गाडीत पिल्लं ठेवल्यानंतर गाडीचा एकच दरवाजा लावलेला असतो, एक दरवाजा उघडा असतो, त्यामुळे पिल्लांना काही त्रास होत नाही. व्यवस्थित पिल्लांचा प्रवास होतो दिवसाचाही हिवाळ्यामध्ये. पण थंड उन्हाळा असतो त्यावेळेस रात्रीचाच प्रवास करावा लागतो, म्हणजे त्यावेळेस पिल्लांचा प्रवास व्यवस्थित होतो. त्यामुळे हे आता आम्ही दिवसाची पिल्लं घेऊन चाललोय.
पावसाळ्यात त्रास होत असेल इथं पाण्याचा. हा, तिकडून आलो.
पुढे जरा जागा लहान आहे ना.
नाही म्हणलं इथंच गाडी लावायची म्हणून म्हणलं.
उघडत नाही, पण पूर्ण घेऊ तिकडनं.
त्या साईडनं कसं केलंय मस्तपैकी एकदम.
भुसा वगैरे व्यवस्थित टाकला.
हां, इथून पिल्लं बाहेर येण्याचा काय प्रश्न येत नाही.
याची जाडी पण भरपूर आहे ना, चांगलं केले सर. ब्रोडिंगसाठी वगैरे साईडनं कव्हर पण केलं व्यवस्थित.
आणि ह्याच्यात काय खायला वगैरे नव्हतं टाकलं त्यांना, म्हणजे काकडी टोमॅटो वगैरे असं टाकलं जातं ना, असं काही नव्हतं. कारण आता किती 2-3 वर्ष झालं आम्ही पिल्लं नेतोय, पण कधी सुद्धा पिल्लांना असं खायला काय दिलं नाही, कारण खायला प्यायला भरपूर दिलेलंच असतं. आणि शक्यतो आम्ही प्रवास रात्रीचा करत असतो. आज पहिल्यांदाच ही दिवसाची पिल्लं आणलेत, कारण ते पण थंडी आहे म्हणून. तुम्हाला माहितीच आहे,
मग काय टाकायचं नंतर?
खाद्य आणा त्यांना.
स्टार्टर फीड टाका.
ह्याचं मिळतं देशीचं.
बेट आहे ना इथे.
हां.
हा मग तेच टाका. आता ठेवू द्या, टाका सगळीकडे.
टवटवीत. हे आम्हाला बॉयलरमध्ये असं कधी बघायला भेटत नाही. असे पहिल्या दिवशी पूर्ण असे मरगळलेले असतात.
कोमजलेले असतात ना देशीमध्ये, तेच असतंय.
आणि ती पळापळ पण एवढी करत नाही. ती एकदा सोडले ना तो सगळे एका कोपऱ्यात जाऊन बसतात.
हा,
आपलं आता गाडीत किलोमीटर मी बघितलं,
ऍक्टिव्ह आहे ना.
हां
150 किलोमीटर होते इथपर्यंत.
हां.
म्हणजे त्या ह्याच्यावरती बघितलं 147 किलोमीटर काहीतरी होतं. सांगायचा मुद्दा काय होता की 140 किलोमीटर पिल्लं आलेत. आपण कुठं आधीमध्ये थांबलो नाही, काय नाही,
कुठंच थांबलो नाही.
तरी पण पिल्लांचे म्हणजे कसे आहे, म्हणजे फ्रेशनेस म्हणा, ॲक्टिव्ह.
फ्रेश, एकदम फ्रेश आहे.
खायला पण सुरुवात केली, पाणी पितात,
लोक काय म्हणतात की कोंबडे असले तर बरं असते, म्हणजे कोंबडे खायला प्यायला शिकवते. आणि मला सांगा, हे तर आता सोडलेत, हे एक दिवसाचे पिल्लं आहेत, पाणी पितेत, खातेत, पण
उड्या मारतात चांगले, खेळतात
खेळ पण चालू
कोण शिकवतं याला?
चांगले. नंतर साईडने टाकलेला आहे.
नंतर टाकलंय का?
पहिला आतमध्ये टाकून घेतला, आतमधनं पूर्ण बुजून घेतला, लेवल केली त्याची खराट्याने वगैरे, आणि मग साईडने टाकून घेतलं.
हा हा,
काय होतं, पिल्लांचे पाय वगैरे ते ह्याच्यामध्ये अडकतात आणि ते हां बाहेर येतात किंवा त्याच्यात पिल्लांचे पाय अडकतात.
बाहेर येऊ नये म्हणून. आणि डोकं पण अडकतं पिल्लांचं.
हां, तर त्याच्यामुळे ते परत पायाला त्यांना लागतं वगैरे, त्यामुळे तो हा मेन भाग आहे, हा तो साईडला करून ठेवायचा.
आणि ही गोष्ट शिकण्यासारखी आहे बऱ्याच कोंबडी पालकांना. ही साईडनं असा भुसा टाकून घेतलाय, पिल्लांना पिल्ल बाहेर येऊ नयेत, तर त्यांची मान पाय अडकू नये म्हणून. तर आम्ही पोहोचलो या ठिकाणी, पिल्ल वगैरे दिलेले आहेत, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. आता आपण सरांशी बोलूया, आपण कुठल्या ठिकाणी आले ते पण सर सांगतील आणि त्यांचे नाव आणि त्यांचं पुढचं नियोजन काय आहे ते सगळी माहिती सर सांगतील. नमस्कार सर, तुमचं नाव वगैरे सांगा.
नमस्कार, मी वैभव इंगवले. आपलं शेड जे आहे ते शिरवळमध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये शिरवळमध्ये आहे, पळशी या गावात. तर आपण आत्ता तुमच्याकडनं एक 200 पिल्लं वगैरे घेतलेली आहेत. एक दिवसाची पिल्लं आहेत ती.
पिल्ल कशी वाटली?
पिल्लं एकदम ॲक्टिव्ह होती आहेत आणि एवढा प्रवास करून पण येऊन ह्या थंडीच्या ह्याच्यामध्ये एकदम ॲक्टिव्ह दिसतात ते पिल्लं.
तुम्ही अगोदर पण तुम्ही बॉयलरमध्ये काम केलंय, मग त्या पक्षात आणि ह्या पक्षात काय फरक वाटतं?
हो, भरपूर फरक आहे. आता जर एक दिवसाची जरी असली पिल्लं, ती एकदम हे असतात, शांत बसलेली असतात, जास्त ॲक्टिव्ह नाही दिसत आणि त्यांना जास्त त्याच्यावरती लय लक्ष द्यायला लागतं भरपूर. आणि हे पिल्लांकडे बघून असं वाटतं की इतके ॲक्टिव्ह आहेत की ती मला बॉयलरची जी पिल्लं यायची ती आम्ही औषधं खायला घातल्यानंतर एक 4 दिवसानंतर ती ॲक्टिव्ह होती.
तरतरी ते
हां, तरतरी द्यायची.
तर पक्षी दिलाय सरांना, पक्षी आवडलाय, आपला पक्षी चांगलाच असतोय. तर आपण पळशी गावात आलोय. अगोदर बॉयलर मध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना बरीच माहिती आहे. मी तर आले आले हे त्यांचं ब्रुडिंग वगैरे बघितलं होतं. तर सर ह्यांची माहिती पण सांगा, डबे तुम्ही तयार केले ते कशासाठी, काय नियोजन तुमचं?
हे आता कसं आहे, थंडीचा सीझन चालू आहे, रात्री लाईट जाते किंवा माझा हा एरिया जरा खूप असा ह्याच्यात शांत आणि झाडाचं थंडाचं वातावरण आहे.
थंड थंड ठिकाण आहे.
तर रात्री नाही म्हणलं तरी एक 12-13, 8च्या खाली टेम्परेचर जातं. मग रात्री मी 1-2 वाजता हे पेटवतो.
हा,
त्याचा धूर गेल्यानंतर जो कोळसा असतो त्या कोळशीच्या उभ्यावरती मी त्यांना आतमध्ये ठेवून देतो.
तर सगळा डब्बा वरून फोडलाय, धरण्यासाठी वरती असं तार लावली, साईडनं होलो पाडलंय.
साईडने होल काढलेले.
तर हे सगळं असं नियोजन करावं लागतं अगोदर, त्यावेळेस आपल्याला मॉर्टॅलिटी वगैरे कंट्रोल करता येते. तर सर आता पुढचं नियोजन कसं? आता तुम्ही 200 पक्षी घेतलाय, पुढं काय करणार आहे आता?
आता पुढं आता ही आपली पहिलीच वेळ आहे गावरानमध्ये करायची.
हो.
मी ह्यांना महिनाभर वाढवणार.
हा
महिन्याचा अंदाज आला की मी दर महिन्याला एक 200-500 असे गॅप वाईज वाढत जाणार. म्हणजे ही पिल्लं आता आत्ता जी पिल्लं आहेत ती वाढली की पुढच्या ह्याच्यामध्ये रॅकमध्ये सोडणार त्यांना मोकळे, आणि त्यानंतर मग परत आपण पिल्लं मागवणार आहे.
हा,
मग हळूहळू करत एक साधारण थोडासा मोठा टप्पा करायचा आणि एक 2-3 महिन्याचं झालं की आपल्याला मागं मोकळी जागा आहे, आपण त्याला शेड करून ती मोकळी करणार आहे.
जागा आहे.
म्हणजे आता ही पिल्लं मोठी होतोपर्यंत 2-3 महिने तरी लागतील.
हो,
तोपर्यंत मी मागं सगळी झाडं लावून वगैरे कंपाऊंड करून मी सगळं हे करणार आहे,
कंपाऊंड वगैरे. म्हणजे अगोदर ही पिल्लं मोठी करणार आहे, त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने आणखी पिल्लं घेणार आहेत आणि मोठा फार्म करणार आहेत आपल्या देशीमध्ये.
घेणार आहे.
तर या नियोजन चांगलं आहे. शेती किती आहे तुम्हाला?
आता शेती आपली कशी इथं आपण रेंटनी घेतलेली आहे, आपली शेती सरकारमधली, पण इथं साधारण एक अर्धा एकरच्या 1 एकरच्या आसपास शेती इथं.
हा हा
तर आपण हा साधारण एक 125 फुटाचा शेड आहे आणि मागं साधारण एक 10 ते 15 गुंठ्याचा मोकळा प्लॉट आहे, तो आपण सगळा कॅप्चर केलेला आहे.
हा. आणि वातावरण इथलं शांत आहे, आजूबाजूला कोणाचा त्रास नाही, त्यामुळे कोंबडी पालनासाठी मेन महत्वाची चांगली जागा आहे.
कोणाचाच नाही.
तर झाल्या तर सरांशी बोलून वगैरे पिल्लं दिले त्यांना. अगोदर बॉयलरचा अनुभव आहेच, तर त्यात आता देशीमध्ये पहिल्यांदा सुरुवात केली. तर सर चांगलंच करणार आहेत नियोजन, अगोदर तर त्यांनी केलेलंच आहे, सगळे गोष्टी अगोदर तयार आहेत. तर सर तुम्ही चांगले व्यवस्थित पिल्लं सांभाळा, तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
चालेल, धन्यवाद तुम्हाला पण.
चालेल तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.